Music Studio. Music Studio. Music Studio.
राजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना या ठिकाणी खाऊ वाटप करण्याकरता सगळेजण आलेले आहेत. माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना पॅरेंट स्कूल, जय फाउंडेशन, सागर भोसले मित्र समूह आपल्या सगळ्यांतर्फे वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. महाराजांचा वाढदिवस खरं एक दिवसाचा नसतोच, सप्ताहभर वाढदिवस चालू असतो. आपण अनुभवतो आहोत. विविध स्पर्धा, विविध कार्यक्रम, विविध चौका चौकांमध्ये कार्यक्रम. त्यामुळे महाराजांचा वाढदिवस काल झाला असला तरी जसं आपण म्हणतो की महाराजांचा वाढदिवस एक आठवडा चालू असतो, त्याप्रमाणे आज आपल्या शाळेमध्ये हा वाढदिवस आपण साजरा करत आहोत. मी सागर भोसले सरांचे मनापासून आभार मानते की दरवर्षी आपल्या शाळेमध्ये हा उपक्रम न चुकता ते घेत असतात आणि आपल्या विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करत असतात. मी शाळेच्या वतीने आपले आभार मानते आणि म्हणजे जय फाउंडेशनच्या मेंबर्सला विनंती करते की त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करावे. धन्यवाद.
चे उपाध्यक्ष यादव काका, तसेच जय सोशल फाउंडेशनचे उपस्थित सर्व सन्माननीय सदस्य, तसेच सागर भोसले मित्रसमूह, आणि या विद्यालयातील सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी गेली जवळजवळ महिनाभर म्हटलं तर काय ते वावगं ठरणार नाही. गेल्या 2 फेब्रुवारीपासून आपण आपले राजे सन्माननीय छत्रपती उदयनराजे भोसले यांचा वाढदिवस या शाहूनगरीत मोठ्या दिमाखात आणि विविध उपक्रमांनी साजरा केला जात आहे. तसेच हे बोलण्यासारखं असं भरपूर आहे, परंतु बोलायला सुद्धा काही मर्यादा असते. तर हा वाढदिवस महाराज साहेबांचा काल झालेला असला तरी गेल्या महिनाभर आपण इथं साजरा करत आहोत आणि आज या सर्व मुलांना खाऊ वाटपाने या वाढदिवसाची आपल्याला सांगता करण्यात येत आहे. एवढंच मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जिल्ह्याचे आणि साताऱ्याचे छत्रपतींचे वंशज आणि जिल्ह्याचे खासदार माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त गेली महिनाभर हा उपक्रम सुरू आहे. मी अनेक वर्ष बघतोय की सागरदादांच्या माध्यमातून, त्यांच्या जय सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आणि उदयनराजे मित्रसमूह यांच्या माध्यमातून हा उपक्रम दरवर्षी राबवला जातो. या उपक्रमामध्ये लहान मुलापासून अगदी वयस्कर माणसापर्यंत कशी त्यांना सेवा देता येईल, कसं त्यांना आनंदी ठेवता येईल, त्यात महिलासुद्धा असतील, हे नियोजन करून त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आणि महाराजांची आठवण, महाराजांचं कार्य हे सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं, हे काम सागरदादाच्या माध्यमातून, जय सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून होत आहे. आणि आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे की आपल्या उशालाच ही शाळा आहे, मंगळादेवीच्या पायथ्याला ही शाळा आहे. आपण अनेक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. सागरदादा जे काम करतायत त्या कामाला एक खारीचा वाटा म्हणून आपण सर्वांनी जे जे आपल्याला या शाळेला सहकार्य करता येईल, जे जे आपल्याला समाजाला सहकार्य करता येईल, ते आपण सागरदादांच्या माध्यमातून सहभाग घेऊन आपण करूया. परत एकदा मी सागरदादांचे आभार मानतो आणि राजेंचा वाढदिवस जरी झाला असला तरी आपल्या सर्वांच्या तर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
आज या ठिकाणी जय सोशल फाउंडेशनचे सर्वेसर्वा सागरदादा भोसले, उपस्थित असणारे या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका, त्याचबरोबर त्यांचा सर्व स्टाफ आणि जय सोशल फाउंडेशनचे सर्व सदस्य, याचबरोबर या विद्यालयाचा नॉन टीचिंग स्टाफ आणि छोट्या मोठ्या विद्यार्थी बालमित्रांनो, गेले 2 फेब्रुवारी ते काल 24 फेब्रुवारी नव्हे, आज 25 फेब्रुवारीपर्यंत सागरदादा यांच्या माध्यमातून आपले सातारा जिल्ह्याचे लाडके खासदार आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट 13वे वंशज आदरणीय उदयनराजे भोसले यांचा वाढदिवस आपण मोठ्या उत्साहानं गेले महिनाभर साजरा करत आहोत. दादांनी आणि समाजातील अनेक घटकांना गेले 4 ते 5 वर्ष अगदी त्यांच्या कार्यक्रमातून जवळून स्पर्श केलेला आहे. मी सर्वांच्या वतीनं सांगतो की त्यांना आमचे सर्वांचे पाठबळ हे शेवटपर्यंत राहणार आहे. आम्ही सर्वजण त्यांना शेवटपर्यंत आधार देणार आहोत आणि आधार देणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे आणि यांच्याच प्रेरणेतून दादांचं कार्य फुलणार आहे. ते असंच फुलत राहो हीच परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.
सागरदादा भोसले तसेच उपाध्यक्ष सतीश यादव आणि सर्व जय फाउंडेशनचे पदाधिकारी, उदयनराजे मित्र समूह आणि व्यासपीठावर स्थानापन्न असलेले महानुभावी, या पेरेंट्स स्कूलच्या मुख्याध्यापिका आणि त्यांचे सहकारी शिक्षक वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, सागरदादा भोसले गेली कित्येक वर्ष या समाजाची सेवा करत आहेत. तसंच या सेवेबरोबरच ते आपल्या शाहूनगर भागातील जे समाजातील घटक आहेत वेगवेगळे, मग ते माजी सैनिक असोत, ज्येष्ठ नागरिक असोत किंवा महिला वर्ग असो, शाळेचे विद्यार्थी असो, या सर्वांचा यथोचित मानसन्मान ठेवण्याचं काम ते करत आलेले आहेत. आजचा हा लहान मुलांचा खाऊ वाटपाचा कार्यक्रमाने गेली महिनाभर 1 तारखेपासून विविध कार्यक्रम करून समाजाची सेवा करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि आज पेरेंट्स स्कूलच्या मुलांना खाऊ वाटप करून या कार्यक्रमाची सांगता होत आहे. दुपारचे जेवणाची वेळ सगळ्यांची झालेली आहे, पोटात कावळे कुक्कू करायला लागले असतील, विद्यार्थीही असतील, त्यामुळे मी काही जास्त न बोलता आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. या माननीय श्रीमंत उदयनराजे भोसले यांचा 26/2/2025 रोजी वाढदिवस होता. त्याच्या अगोदर महिनाभर कार्यक्रम, वेगवेगळ्या प्रकारचे विविध कार्यक्रम सागर भोसले यांनी राबवले आणि त्याला सर्वांनी पाठिंबा दिला. तर त्याप्रमाणे आज यांनी खाऊ वाटपाचा कार्यक्रम पॅरेंट स्कूलमध्ये ठेवलेला आहे. स्वतःसाठी जो जगतो तो जगत नाही, तर दुसऱ्यासाठी जो जगतो तोच खरा जगत असतो. तो स्वतःसाठी जगलास तर मेलास, दुसऱ्यासाठी जगलास तर जगलास. हे जे मन आहे त्याप्रमाणे आपलं कार्य हे आत्तापर्यंत इथून पुढेही अखंड चालू ठेवलं पाहिजे. तेव्हा जे काही कार्य सागर भोसलेंनी हातात घेतलेलं आहे, म्हणजे स्वच्छता अभियान असो, मुलांच्या शाळेंचे शिक्षण प्रसार असो किंवा इतर समाजातल्या काही आडीनडी रस्ते आणि गटाराचे हे जे स्वच्छता, हे सर्व ते नगरपालिकेतर्फे राबवून घेतील अशी मी आशा धरतो आणि त्यांना असाच पाठिंबा द्यावा आणि या शाळेचा उत्कर्ष व्हावा ही सदिच्छा मी व्यक्त करतो.
राजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त जवळजवळ महिनाभर अनेक उपक्रम जय सोशल फाउंडेशनतर्फे सागर भोसले सरांनी या ठिकाणी आयोजित केलेले होते.
आता कालच जर आपण पाहिलं तर विशाल सह्याद्रीला एक रूम, डिजिटल रूम केलेले आहे, डिजिटल क्लासरूम केलेले आहे, डिजिटल बोर्ड त्या ठिकाणी प्रेझेंट दिलेला आहे. किंवा आत्ता आपण खाऊ वाटपाचा कार्यक्रम पाहिला, तसंच महिलांसाठी विविध कार्यक्रम त्यांनी घेतले.
सर्वजण त्यांचे वारस श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ गेली महिन्यापासून या 30 तारखेपर्यंत जे उपक्रम राबवले जातात त्यापैकीच आजचा हा लहान मुलांसाठी जो खाऊ वाटप कार्यक्रम आहे त्यातलाच एक भाग आहे. या परिसरामध्ये जे उपक्रम राबवले जातात याला आपला कुठं ना कुठंतरी खारीचा वाटा लागावा हे मी आवाहन करतो. आणि छत्रपती उदयनराजेंच्या वाढदिवसाप्रित्यर्थ उपक्रम राबवत आहेत जय फाउंडेशनचे मी आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानतो. या मुलांना असंच सहकार्य या परिसरातील मुलांना मिळत राहावं आणि त्यासाठी लागणारं जे काही सहकार्य असेल ते आम्ही सदैव करत राहू. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण आपले सर्वांचे दैवत माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आपले महाराज साहेब यांचा वाढदिवस होता काल आणि अजूनही कार्यक्रम संपलेले नाहीत वाढदिवसाचे महाराज साहेबांच्या. याच्यानंतर अजून एक 8-15 दिवसानंतर महिलांसाठी आरोग्य शिबिराचा सुद्धा कार्यक्रम आहे, तो कारण राहिला होता त्या पिरियडमध्ये, कारण आपल्याला आरोग्य शिबिरामध्ये जे कॅन्सरचं निदान करणारं जे मशीन आहे ते त्यावेळेस अवेलेबल नव्हतं, ते मशीन अवेलेबल झाल्यानंतर तोही कार्यक्रम होणार आहे. तर आपल्या महाराज साहेबांचा वाढदिवस आणि या निमित्तानं आज आपण या पॅरेंट स्कूल आपल्या या महाराज साहेबांच्या शाळेमध्ये आपल्या ह्या सर्व लहान आपल्या भावंडांना नेहमी वाढदिवसाला काहीतरी आपण प्रत्येकजण आपल्या जवळच्यांना बोलवून खायला घालत असतो, केक देत असतो, चॉकलेट देत असतो. तसंच महाराज साहेबांचा वाढदिवस म्हणून आपल्या सर्व बालमित्रांना खाऊ देण्यासाठी आम्ही सर्व जय सोशल फाउंडेशनची टीम, त्याच्यामध्ये आमचे उपाध्यक्ष सतीश यादव असतील, कारंजकर साहेब असतील, जाधव सर असतील, आमचे विलास नाना शिंदे असतील, आमचे काळभोर मामा असतील, मोरे साहेब, अशोक मोरे साहेब असतील, पवार सर असतील, देशमुख साहेब असतील, आमचे SI काका नलवडे साहेब असतील, कदम सर असतील, आमचे दळवी आबा आणि आपल्या भागातील जे दररोज सकाळी प्रत्येकाच्या घरी जातात असे सुधीर पांढरे असतील. तर आम्ही सर्वजण फक्त आणि फक्त महाराज साहेबांच्यावरती प्रेम करणारी सर्व मंडळी आहोत. आणि महाराज साहेबांचा वाढदिवस अजून बघायला गेलं ना तर हा वाढदिवस अजून संपल्यासारखं वाटत नाही. 12 वाजता वाढदिवस संपतो, पण आमच्या अंगातला वाढदिवस अजून काही संपलेला नाही आणि अजून कमीत कमी 15 दिवस संपणार नाही. प्रत्येक माणसाला देवानं बरं का हिऱ्यासारखं ठेवलंय, हिऱ्यासारखं जन्माला घातलंय, परंतु देवाने एकच अट घातलेली आहे की जो झिजेल तोच चमकेल. आणि काही ठराविकच लोक या समाजामध्ये चमकत असतात, त्यातला त्या आणि त्यांचा आदर्श घ्यावा वाटतो. अशा पद्धतीचे आपले छत्रपती श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आहेत. कारण मुळात जरी छत्रपती घराण्यात जन्म घेतलेला असला त्यांनी तरी पहिल्यापासून त्यांच्या वाट्याला संघर्ष आलेला आहे आणि त्यांचा इतिहास इतका संघर्षमय आहे की त्यांच्या वागण्यातून, चालण्यातून, बोलण्यातून, प्रत्येक गोष्टीतून आपल्याला ते जाणवत असतं. एखादा दीन दुबळा दिसला त्याला मदत करणार, एखादा गरीब दिसला त्याच्या जवळ जाऊन बसणार, शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन बसणार. आणि वेळ प्रसंगी कोणती जर घटना आवडली नाही किंवा घटित घटना असेल किंवा जर महाराज साहेबांना राग आला तर मात्र महाराज साहेब म्हणजे एक तळपती तलवार आहे, आपल्या सर्वांनाच माहिती आहे. साताऱ्यात कुठलाही दादागिरी चालत नाही, कुठल्याही गुंडाची भाईगिरी चालत नाही. कारण तुम्ही बाहेरच्या देशा बाहेरच्या शहरांमध्ये बघा परिस्थिती काय आहे, परंतु साताऱ्यात उदय महाराजांची जी आता एक प्रतिमा आहे त्या प्रतिमेमुळे इथं कुठल्याही गुंडांची अजिबात खैर नसते, लक्षात घ्यायचं. आणि त्यामुळेच तर या साताऱ्यामध्ये राहायला यायला लोक उत्सुक असतात. या साताऱ्यामध्ये सर्व जनताही सुखी आहे फक्त श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यामुळं. आणि त्याचबरोबर त्यांचे बंधू श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजेंचाही त्यांना मोलाचा सहकार्य असतं. आणि म्हणूनच महाराज साहेबांचा वाढदिवस म्हटलं की आपल्या या शाहूनगरमध्ये आम्ही सर्व मिळून, आम्ही सर्व जय सोशल फाउंडेशन आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूह मिळून अगदी उत्साहाने एक महिनाभर वाढदिवस साजरा करत असतो. कारण या वाढदिवसाला अख्ख्या सातारा शहरामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये इतके उपक्रम राबवले जातात. काल नाना आम्ही तुमच्या इथला कार्यक्रम उरकला आणि त्याच्यानंतर परत एक फोन आला, तिथून आयसा शाळेमध्ये गेलो. आयसा शाळेमध्ये एका कार्यकर्त्यानं तर नाना ज्या मुलांना काही कळत नाही, म्हणजे आयसा शाळेमध्ये मॅडम माहिती आहे गतिमंद मतिमंद मुलं आहेत तिथं, तर त्या मुलांना एंटरटेनिंग म्हणून एक सिंगर नेला होता तिथं आणि त्या मुलांना गाणी म्हणून नाचायला लावलं अक्षरशः. आणि अर्धा एक तास त्या मुलांच्या बरोबर तो कार्यकर्ता नाचत होता.
आपले बर्गे पाटील म्हणून आहेत बघा चिंचनेरचे, माहित आहेत का देशमुख साहेब? हा, राजेंद्र बर्गे, शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष. तर इतका म्हणजे महाराज साहेबांसाठी उत्साही कार्यकर्ता, त्या कार्यकर्त्याने आम्हाला नेलं परत माहेर संस्थेमध्ये. माहेर संस्थेमध्ये तिथं अशा पद्धतीचे लोक आहेत की ज्या महिलांना विधवा महिला असतील म्हणा, किंवा ज्या रस्त्यावरती फिरणाऱ्या महिला असतील, किंवा ज्या म्हणजे काय म्हणतो सायकॅट्रिक ट्रीटमेंट ज्यांना चालू आहेत अशा महिला असतील, त्यानंतर ज्या अनाथ मुली आहेत, अशा सर्व मुलींचं आणि महिलांचं ते वसतिगृह आहे. तर तिथेही तशीच परिस्थिती. तर त्या महिलांना गाणी म्हणायला लावली, त्या महिलांना गाणी म्हणून दाखवली आणि त्यांच्यासोबत हा आम्ही वाढदिवस साजरा केला. म्हणजे इतका कार्यकर्त्यातल्यात उत्साह आहे महाराज साहेबांचा वाढदिवस म्हटल्यानंतर. आणि परवाच्या कार्यक्रमामध्ये एक उल्लेख करायचा राहिला आपल्या टाकेकर मॅडमचा, कारण मॅडम उशिरा आल्या आणि मॅडमला आपण त्या कार्यक्रमामध्ये महिला सन्मान पुरस्कार दिला होता, म्हणजे महाराज वहिनी साहेबांच्या हस्ते. तर थोडक्यात टाकेकर मॅडमचं काम आपल्या सर्व मित्रमंडळींना माहिती असावं की टाकेकर मॅडम ह्या शीघ्र कवी आहेत. दुसरी गोष्ट, टाकेकर मॅडम ह्या योग शिक्षिका आहेत आणि सामाजिक कार्यात तर बऱ्याच ठिकाणी त्यांचा सहभाग असतो. आणि मॅडमचं या स्कूलवरती इतकं बारकाईनं लक्ष असतं, इतकं बारकाईनं लक्ष, म्हणून तर राणेसाहेब त्यांना काय म्हटलं, राणेसाहेबांचा विश्वास त्यांच्या म्हणजे मॅडमवर एवढा आहे की मॅडम म्हटलं तुम तो घर की हो, तुम्हाला क्या सत्कार करना है, बरोबर ना, एवढा विश्वास आहे. हे बघा, ही शाळा चालवणे काय सोपी गोष्ट नाही. इथं 400, 350, 400 विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना, तिथल्या स्टाफला सगळ्यांना हँडल करणं, आणि ती पण एका महिलेनं, बरं का मोरे साहेब, ते पण एका महिलेनं, सोपी गोष्ट नाही, सोपी गोष्ट नाही. आणि टाकेकर मॅडमनी अतिशय लिहिल्या ती जबाबदारी पार पाडलेली आहे आणि त्यातून त्या योग शिक्षिका, त्यातून त्या शीघ्र कवी, हा सगळा थोडासा यालाच तर जिजाऊचे लेकी म्हणतात, म्हणून तर राजमाता जिजाऊ पुरस्कार मिळाला मॅडमना. मॅडम, मी जेव्हा जेव्हा या स्कूलमध्ये येतो तेव्हा तेव्हा मला हे जाणवतं की आपल्या स्कूलमधला स्टाफ जो आहे तो अतिशय चांगला स्टाफ आहे. स्टाफ इवन विद्यार्थी सुद्धा मला आपल्या भागातले जेव्हा भेटतात ते विद्यार्थी सुद्धा सांगतात की सर्व स्टाफ आमचा चांगला आहे आणि मॅडम खूप छान आहेत. इवन सुलतान सरांचं जास्त कौतुक केलं जातं. सुलतान सर, तुम्ही मला वाटतंय स्पोर्ट टीचर आहे का? हां, सुलतान सरांचं जास्त कौतुक केलं जातं.
कारण स्पोर्ट टीचरचं कसं असतं, मुलांशी तेवढंच प्रेमानं बोलणं असतं, मुलांशी तेवढंच रागावणं असतं, बरोबर ना सुलतान सर? आणि रागवणं, प्रेमानं बोलणं यातून जो एक सलोखा मुलांशी निर्माण होतो, तर अगदी 10वी 11वी 12वीची मुलं सुद्धा सर तुमच्याविषयी मला सांगतात. कारण या भागात जेव्हा आम्ही फिरतो तेव्हा सर्व, आता कुठल्या मॅडमविषयी पर्टिक्युलर मला नाव माहीत नाहीत, सॉरी मॅडम, पण सर्व स्टाफविषयी मला सगळ्यांनी सांगितलेलं आहे, जी जी आपल्या शाहूनगरमधली मुलं आहेत. आणि म्हणूनच महाराज साहेबांची शाळा आणि महाराज साहेबांचेच आपले हे विद्यार्थी सर्व शाहूनगरमधले, आणि या विद्यार्थ्यांच्या तोंडामध्ये गोड गोड काहीतरी खाऊ पडावा या उद्देशानंच आम्ही आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. दरवर्षी हा कार्यक्रम असणार आहे, त्यात काय शंकाच नाही आहे. आणि आज मुळात या कार्यक्रमासाठी टाकेकर मॅडमने आम्हाला परमिशन दिली आणि या कार्यक्रमाला आपल्या सर्व जय सोशल फाउंडेशनच्या मित्रमंडळींनी हजेरी लावली, उदयनराजे मित्र समूहाच्या मंडळींनी हजेरी लावली, त्याबद्दल मी सर्वांचे ऋणी राहून माझे दोन शब्द संपवतो.
फाउंडेशन ग्रुपतर्फे आज हा जो कार्यक्रम घेण्यात आला आहे तेव्हा मी शाळा प्रशासनाच्या वतीने आणि शाळेतील सगळ्यांच्या वतीने ह्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्या ज्येष्ठांचे आभार मानते. मी एकच गोष्ट नमूद करू इच्छिते की महाराज आणि राणीसाहेब म्हणजे राजाश्रय लाभलेली आमची ही शाळा आहे. महाराजांचा आणि राणीसाहेबांचा दोघांचा उद्देश एकच आहे की सामान्यातली सामान्य व्यक्तींना देखील इंग्रजी माध्यमातून शिक्षण मिळावे. म्हणजे ह्या शाळेकडनं त्यांची एकच अपेक्षा आहे की ह्या शाळेमधनं सुजाण नागरिक घडावेत, ह्या शाळेमधनं सगळ्या विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण मिळावं. आज ह्या ठिकाणी तुम्ही सगळेजण शाहूनगर गोडोली एरियातले सगळेजण उपस्थित आहात, तर महाराजांचा आणि राणीसाहेबांचा उद्देश म्हणजे महाराजांच्या आणि राणीसाहेबांच्या कार्यक्रमात किंवा कार्याला आपला सबळ पाठिंबा असतो. तर हा सुद्धा एक त्यांनी धगधगता यज्ञ जो पेटवलेला आहे त्याकरता आपल्या सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशन असावं. त्याकरता आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त शाहूनगर गोडोली एरियामध्ये हा विचार जो आहे त्यांचा तो पोहोचवावा आणि ह्या शाळेमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी कसे सहभागी होतील. कारण आपल्या शाळेमध्ये मी अभिमानाने सांगते की आपली शाळा कुठलाही फायदा नफा तत्वावर न चालणारी शाळा आहे. म्हणजे महाराजांचं किंवा राणीसाहेबांचं म्हणणंच असं आहे की आपल्याला ह्याच्यातनं मिळवायचं काहीच नाही, म्हणजे मिळवायचं काय हो, आपण कोण काय देणार, केवढे म्हणजे अगणित त्यांचं आहे, पण त्यांची जी इच्छा आहे तर त्याकरता शाहूनगर गोडोली एरियातील सगळ्यांनी आम्हाला मदत करावी, या शाळेमध्ये जास्तीत जास्त ऍडमिशन व्हावा आणि महाराजांचं आणि राणीसाहेबांचं स्वप्न पूर्ण व्हावं याकरता आपण सगळ्यांनी त्याकरता कटिबद्ध राहूया आणि या त्यांच्या कार्याला या हातभार लावूया.
धन्यवाद. आज आपण सगळेजण शाळेमध्ये आलात. थोडं आमचं प्रॅक्टिकल सुरू आहे दुसऱ्या वर्गांमध्ये, त्यामुळे छोटे विद्यार्थी आमचे वाट बघतायत. खाऊ सगळ्यांना मिळणार आहे, काळजी करू नका. तुम्हाला त्यांचं सगळं लक्ष मुलांचं खाऊकडे दिसतं आहे. तर सगळ्यांना मनापासून आभार, धन्यवाद.